हाय ताईंनो, दोस्तांनो, भावांनो, बहिणींनो, बघा आज धुलीवंदन आहे. धुलीवंदनच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज सुट्टी घेतली बघा. कुरड्या काल बनवल्या होत्या, काल नाही परदेशी बनवल्या होत्या. आज पुसणी बघा चालू झालं, कुरड्या परत भिजाय घालायचं करायचं हे का नाही ग? तर चाललंय बघा आता जेवण करतो मस्तपैकी.
तुम्ही पिसकाना वालाय मम्मी हे बघ.
आज झाली धुलीवंदन आज.
पप्पा तुम्ही मला बाला पिसका असं होतं तुमच्या.
तर धुलीवंदनच्या हार्दिक शुभेच्छा म्हण म्हण की. हा इकडे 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 इकडे. हा धुलीवंदनच्या हार्दिक शुभेच्छा म्हणा. हार्दिक शुभेच्छा.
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 हा.
हा.
तर काय नाही, या जेवाय सगळेजण. आता बघा जेवणार आम्ही आणि रानातली काम आहे ते आज करणार आहे. आणि गहू आज संध्याकाळपासून भिजायला चालू करणार आहे घालायला, कारण की कुरड्याच्या भरपूर ऑर्डर आहे त्या. जवळजवळ 25-30 किलोची कुरड्याची ऑर्डर आली ताई साहेबांच्या, पण खाली फक्त आता 2-3 किलोच आहे त्या. काय करणार, पर्याय नाही मला. आणि आता आज उद्या आणि परवा 3 दिवस सलग गहू भिजाय घालायचं, म्हणजे सोमवार, मंगळवार, बुधवार आणि गुरुवार सलग 3-4 दिवस कुरड्या होत नाही का नाही गं?
तुला पोळी आणली. हो मम्मी देते तुला पोळी.
आणि शाव बटाटे खारवडे करायचे, सांडगे करायचे, उडदाचे पापड आता मी करणार आहे. हे आमचं चालणारच आहे. आणि काल तुमच्यात पोळ्या होत्या.
हो का पोळी? आमच्यात रात्री पोळ्या होत्या, आता शिल्लक राहिलेलं पुरण पोळी बनवली स्वराला गरमागरम. आमच्या आवडत नाही, मी बी खात नाही, कारण पोळी खाल्ली की पोटाचा त्रास होतो. त्यामुळे एक टायमिंगच पोळी असते आमची. स्वराला फक्त केली, स्वराला आवडते म्हणून. स्वरा घाला. हा
धुलीवंदनचं काय आहे का नाही?
नाही काय दिलं वंदन.
का ग बाई?
जेवाय केलंय मस्त पैकी बघा.
बैल तुमच्याकडे धुलीवंदनचं आज काय काय सांगा बरं का.
आणि काय बनवलं आमच्यात बघा आज.
आमच्याकडं नाही धुलीवंदनचं काय बरं का.
का बाजू
आम्ही दोघं बी खात नाही मटण, अंडी खाती ही फक्त.
काय? हा तू लेगी का घातली नाही बाळा?
आणि आज बाग केले तुम्ही तुमचे देखता, हे दुपार टायमिंग झालाय आणि तुमचे देखता सांगतो तुम्हाला.
हा अजून लेगी घालून या. हा
बघा तुम्ही काय केले हाय का.
आज आमच्यात बनवली बघा मस्त पैकी, सर्वांनाच आवडीची.
धुलीवंदन स्पेशल आहे बरं का.
आणि कढी.
कढीच फक्त रेसिपी सॉरी बरं का, मी नव्हती इथं कढी करताना ती, त्यामुळे काय रेसिपी मला काय दाखवता आली नाही बरं का. पण सांगेल तुम्हाला थोडक्यात कशी करायची ती.
काय नाही, लसूण, मिरची, कोथिंबीर, खोबरं बारीक करायचं.
आत आत घाल आत.
असं घालू दे. आणि बारीक करायची. आणि फोडणी देताना का नाही तेल गरम करायचं, त्यात जिरी, मोहरी आणि हळद, आणि आपण जो मसाला बनवलाय ना लसूण, खोबरं, कोथिंबीर टाकून, ते त्यात टाकून घ्यायचं आणि चांगलं परतून द्यायचं. आणि त्याच्यानंतर ही कढी टाकायची. फक्त कढी गरम होऊन द्यायची, कढीला उकळी येऊन द्यायची नाही, लगेच बंद करायचं.
फुटून द्यायची नाही. ही काय फुटली
कशी मस्त फुटली नाही ती, दही ह्याचं होतं ना, फुटली नाही ती कढी.
ही विकाचं दही नाही, गाईचं घरचं दही आहे म्हणजे.
गाईचं गाईचं रात्री टाकलेलं थोडंसं ते विकायच्या पाट्यात आणि मग बनवली.
हा तिने दही तयार केलं घरची घरी.
हा आणि मस्त बघा अशी कढी होती, तुम्ही बघू शकता तरी बिरी कशी आली त्याला.
या जेवण कराय मग.
या सर्वांनी जेवायला.
कढी खायला.
कढी मस्त अशी.
दुलवडी स्पेशल.
परत दाखवताय तुम्हाला कढीचं रेसिपी.
दुलोडी स्पेशल.
दुलवड स्पेशल कढी.
मटन नाही का ग? बरं असून जाऊन दे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. या सगळेजण खायला. कोणा कोणाच्या घरी मटन आहे ते बी सांगा कमेंट करून आम्हाला. पण तुम्ही कढी खायला आज या.
काय करा बाटली, तू तुला सांगितलंय घरी असले तर ग्लासने पाणी प्यायचं. मग ग्लासने पाणी चल.
आज उकाडा भरपूर आहे. ह्यात बसलोय, ह्या सावलीला बसलोय तरी उकाडतंय.
गरमी वाढली अहो. होळी झाली की गरमी वाढायला सुरुवात होतीच.
हा, आणि आम्ही लेट लय बघा 1.5 ते 2, दीडच महिना मी चालू ठेवणार आहे. म्हणजे महिना कुठला आहे ग?
आता मार्च आहे.
किती तारीख आहे? 15. आता 15 झाली.
14 आहे.
हा, मग 15 आली.
उद्या 15.
मार्च 15 ते एप्रिलच्या 30 तारखेपर्यंत आम्ही कामकाज चालू ठेवणार आहे.
परत नाही कुणाला ऑर्डर टाकायचे असतील तर पटकन टाकून घ्या.
परत ठेवणार आम्ही, पण कुरड्या सगळं बंद करून टाकणार आहे.
उन्हाळी काम नाही भेटणार.
हा, कारण की पहिलं परत नंतर याला 2-3 महिने वाईट विश्रांती द्यायची मला 2 महिने.
हा? बरं करते.
त्या पुढं काम लय लावायचं नाही.
हा, दे, ठेव.
एवढाच महिना, कारण की लोड. काय येडाचा बाजार आहे कोणाचं कालवाच करते, पी दिली आणि कालवा करते ते का.
राहून दिलं नाही पाहिजे.
लई राहून दे, म्हणजे आपण कोण आहे तेव्हा, पण कालवा लई करते.
आपल्याला त्रास होतो नाही.
कालवा करते लई. आजचा दिवस आहे त्यांचा, मी खाणार पिणार आहे का नाही?
आजचा असलं म्हणजे काय बी करायचं का?
चालणार होईल का आता कालवा तेवढं चालणार. एखादं पिलं जसं असतं ती कालवा करतो आणि दुसरं त्या संगतीत वाईस थोडी घेतली का ना त्याला बी चढती मग जास्त. एकाचा आवाज वाढला की दुसराचा आवाज वाढतो.
या आंब्याची पोळी. तुम्ही जेवा की.
तुम्ही जाते.
या जेवायला. झालं बघा जेवण तर झालं, कढी संपली, भाकरी संपली, एवढं भारी झाले कढी. खरंच कढी खावी, उन्हाळ्यात खावी. हा झालं. हे काय असं आहे बघा बायकोचं कसलं ठेकं बाहेर घ्यायचं कशाचं?
ज्वारी ह्यात बाहेर घ्यायची.
बर बर, ते जाऊ दे. कढी कशी काय झाली ती?
छान झाली ती.
मला दिसत नाही येत.
तिच्या खिडकी उघडली म्हणते सर, चला ऊन पडते.
कढी भाकरी पुरली का?
पुरली की.
दुपारचं दुसरं करायचं काहीतरी.
उन्हाळ्यात कढीच खावी.
छान लागते.
धुलीवंदनाची कढी खाल्ली आम्ही.
बरं चला चला भांडी घासायची ती.
मटण नाही आम्हाला. ह्या बाईला अंडी.
हं. हं. चला.
अंडी पाच पाच अंडी.
मला नाही ते आवडत अंडी पाच. ठीक आहे, घ्या की बाहेर.
काय अंडी खाते नाही वर म्हणते.
हो, असू दे, घ्या चला. ठीक आहे, घ्या.
चल जोर ठीक.
हा.
ही वय हीच की.
आतले दोन्ही घ्या, उचला. हो.
आणि दुसरं काय घ्यायचंय?
नाही काय.
ज्वारीची ठेक आहे ना ग?
आहे.
स्वरा पा उठीत सर. बाजरी किती राहिली या? ठेका किती आहे ती बाजरीची? ती काढली का बाजरी त्याच्यावरची?
हो. राहू दे.
करू का? जमल का तुला? थोडं आहे.
आतला ठेका काढायची. खालच्यात मका आहे.
मकाच कशाला मग? मग खराब झाली का ग?
कुठली सर ही घ्या खाली ठेका. ठीक आहे खाली.
कुठलं ती वय झाड आणि चप्पल घाल पायात. <clears throat> चला, आज हो धुलीवंदन, होळी नाही काय नाही, नाहीतर रंगपंचमी नाही काय नाही, कलर नाही काय नाही असं लावायला.
पाखरू. हा, 11 12. हा
आत्याची मुलगी आहे या, मामाचाच मुलगा आहे या, जुनं नातं आहे या, पण खेळता येत नाही.
हा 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 बरोबर. हा.
तुम्ही खेळला का धुलीवंदनाची होळी सांगा? गुलाली उधळला का? आम्हाला काय उदय बघा चान्सच नाही. I I I I I. पण पलीकडे लय दुराळा चाललाय ते बिहारांचा. काय वय बिहारी अहो खाते ती पिते ती आज धुलीवंदनची गुलाल उधळते ती. काय आता राडाच लावलाय, पण आमच्याकडे राडा नाही तसला काय नाही, काय करावं. असून द्या, पुढल्या वर्षी मग राडा करूया. हा स्वरामती पिचकाऱ्या ना पप्पा बुकायली लय.
पप्पा.
काय कुठं तो कुठं लिहिलंय बघ बर. आकड नाही नाही, कंस कुठं आहे लिहिलंय कुठं सांग, कुठं लिहिलंय? मधोमध लिही की सगळं लिह मधोमध, इथं मधोमध लिहायचं. हा लवकर ये. चालतंय मग. कढी चालती चांगली बघा, कढीनं पोट भरलं. पण धुलीवंदनचं शेजारी मटण आहे, मांस आहे तर, पण आम्हाला नाही खायचं अहो. मी तर नाही खात, माझी इच्छाच होत नाही खायची. खरं तुम्हाला सांगतो, वाशाटच खायची इच्छा होत नाही माझी. आपल्या गळ्यात काय माळ आहे का? काय नाही काय नाही, पण इच्छाच होत नाही खायची माझ्या अलीकडं. नाही, तुम्हाला तर माहिती आहे, गेल्या वर्षी अहो दिसाड चार दिसाड काय तुम्हाला सांगू पे काय मटण होतं, इच्छा होत नाही खायची. कसं आहे माहिती आहे का, तुम्हाला दाखवा व्हिडिओ आता पहिलं बरं आपलं. आणि त्यावेळेस काय होतं, आबा आजी लक्ष होतं मटण हे द्यायचं. आता आबा लय गराडले त्या आबाला, म्हणजे आम्ही बनवत नाही ना आता 7-8 महिने झालं बनवत नाही, आबाला खायला मिळत नाही, तरी आबा लक्ष असतं. आता कडी केली कडी दिली, काय केलं काय द्यायचं, पण आजीला नाही देत मी, आजीला देत नाही. आई माझी आईला देतो मी, आजीला देतो. आजी भांडणं लावते अहो, आजी भांडणं लावते, हळूहळू भांडणं लावते, घरातली घरात भांडणं लावून देते आजी.
पप्पा मला चुकते आणि
अहो आजी लय वाईट आहे आमची, चांगली ना आजी. आणि गावात जाऊन काय बी सांगते माझ्याविषयी, ते सांगेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी काय बी सांगते.
पप्पा हे इथे येते होय.
असू दे, आपण लक्ष ठेवायचं.
पप्पा
तुम्हाला धुलीवंदनच्या शुभेच्छा.
पप्पा
आणि धुलीवंदन तुम्ही काय बनवले ते कमेंट करून सांग. काय ग बाई
हा कमी येतो.
ली आज आहे बघा निवांत. आज काय म्हणजे उडदाच पापड थोडं करायचं ते, आणि तिला म्हणजे तुला काय ताप देत नाही तुझ्या, पण तुला काय करायचं तिकडे कर. आज नाही काय करा घेतलं. आज मी बी आराम. आता मी उडदाच पापड करतो, म्हणजे उद्या द्यायचं आहे मला कुरिअर ताई साहेबांचं, लय दिवस झालं अडकलंय. आणि कुरड्यामुळं तुमचं थांबतंय बरं का, मला माफ करा, कुरड्यामुळं थांबतंय कुरिअर तुमचं.
तीन.
अहो काय कसं सांगावं, पुढच्या हप्त्यात कोणाचं राहत नाही शनिवार पण कुरिअर बघा, पुढच्या हप्त्यात कोणाचं ठेवत नाही सूर्य शनिवार पण.
पप्पा मला किती खाती
कुरड्यामुळं सगळा खेळ होतोय. कुरड्याचं काय होतंय आता 2-3 दिवस गेलं सणात या पौर्णिमेचं कुरड्याचं बिजा घातलेलं नसावं, केलेलं कुरड्या नसाव्यात आणि बिजाय घालायचं बी नाही, म्हणून 2 दिवस आता काहीच नाही.
बी घेऊन
आणि ह्याच्या अगोदर 2-4 दिवस घातलं नाही, आणि त्या दिवसात करा येऊ नाही म्हणून. आता आज संध्याकाळी, आज काय अडचण नाही घालायला, आज संध्याकाळी घालतो, उद्या घालतो, परवा घालतो, तेरवा घालतो, थोडं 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 आपलं आधुरी आधुरी
कना का खाना खा गाना गा गा खा चा छा जा झा ता था दा धा ना
घालायचं. कसं वाटतं व्हिडिओ सांगा आणि लाईक करा, लाईक करा विसरताय राव तुम्ही, जाम करून लाईक करा.
धा ना ता था दा धा ना धा ना पा फा बा भा मा मा या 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 व्या
वा
वा श
वा शा शा
शु शा शा ह शा
शा सा हा हा कुठे हा हा
ह का हा
हा आणि न्या कुठे न्या ज्ञानेश्वरचा न्या है का नाही?
हा शा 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 हा रा
शिकली शिकली. चालतंय. स्वरा बाय कर, स्वरा बाय कर की. हो हो
बाय.
लाईक करा.
अक्का.
शेअर करा, सबस्क्रायझर करा. करा राव, बारक्या पोराकडे तर बघून करा राव शेअर, सबस्क्रायझर.
कला.
एवढी बघणार आहे ती 2-3 हजार, पण लाईक त्यांची येत नाही त्या राव. नुसतं बघून जाता एका साईडला. एक तेवढी लाईक करा की. बाय मग.
बाय.